अर्जुन बप्पा तुम आगे बढ़ो, अर्जुन बप्पा तुम आगे बढ़ो.
महाविकास आघाडीचे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील माजलगाव मतदारसंघाचे उमेदवार मोहनदादा जगताप यांच्या प्रचारार्थ उदयनगर या ठिकाणी कॉर्नर सभेला उपस्थित असलेले काँग्रेसचे शहर अध्यक्ष आदरणीय प्रभाकररावजी चव्हाण बाबा, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आसरडो सर्कलचे नेते सुब्रावजी सोळुंके, माझे सहकारी नगरसेवक बाळासाहेबजी खामकर, राजमुद्रा ग्रुपचे अध्यक्ष सुरेश बप्पा शेळके, माजी नगरसेवक आणि आमचे ज्येष्ठ नेते सातपुते गुरुजी, त्या ठिकाणी उपस्थित असलेले प्राध्यापक यादव सर, बारीकरावजी गवळी, आता या ठिकाणी अनेकांचे शमशेरबाई, या ठिकाणी अनेकांची नावं घेता येतील असे सर्व सन्माननीय व्यासपीठावरचे सर्व किल्ले धारूर शहरातील सर्व नेते मंडळी आणि उदयनगर या ठिकाणी ठिकाणी उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीकरिता गेल्या 15 दिवसापासून जवळपास मोहनदादा यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उमेदवारी मागच्या महिन्यातल्या 27 तारखेला मिळाली. दुपारी 3 वाजता त्यांच्या उमेदवारीची घोषणा झाली, त्यावेळेस मी मुंबईमध्ये उपस्थित होतो. त्या दिवसापासून आजपर्यंत माजलगाव तालुक्यातील गोदावरी नदीपासून ते धारूर शहर आणि तालुक्यातल्या वान नदीपर्यंत हा मतदारसंघ विस्तीर्ण असा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातल्या तिन्ही तालुक्यामध्ये माजलगाव शहर असेल, वडवणी असेल आणि धारूर असेल, या सर्व भागामध्ये उमेदवाराबरोबर आणि आपले नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याबरोबर मी गेल्या 15 ते 20 दिवसापासून सतत प्रचारामध्ये सक्रिय सहभाग घेऊन काम करत आहे. माजलगाव मतदारसंघातल्या सबंध भागामधला लोकांचा प्रतिसाद पाहिला असता या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची सुप्त लाट या ठिकाणी तयार झालेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमाग खंबीरपणे उभा राहिल्याचे चित्र या ठिकाणी या मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे.
अनेक जण या निवडणुकीमध्ये इच्छुक होते. 84 लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते आणि त्यामधील बऱ्याच लोकांनी आपले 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 उमेदवारी अर्ज माघारी घेतले. परंतु काहीतरी मिळेल या आशेने काही लोक 24 तारखेच्या 5 वाजेपर्यंत फोनची किंवा कोणीतरी भेटेल याची वाट बघत होते, परंतु त्यांना कोणीच भेटलं नाही, म्हणून ते त्या ठिकाणी अडकलेले. म्हणून कुठलं तरी चिन्ह घेऊन ते या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. बंधूंना, आज आपण पाहतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला पूर्वीचा महाराष्ट्र आणि आजचा महाराष्ट्र आणि राजकीय वाचाळवीर नेते मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे. देवेंद्र फडणवीस हे एक एक पिल्लू सोडतात आणि कुठल्या तरी समाजाला, कुठल्या तरी जातीच्या नेत्याला टार्गेट करून अपशब्द वापरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं पाप हे देवेंद्र फडणवीस नावाचा उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी बसलेला तो करत आहे. कधी मुस्लिम समाजाविषयी कुणाला तरी अपशब्द बोलायला लावायचं, मोहम्मद पैगंबराविषयी अपशब्द बोलायला लावायचे, कुणाला कोण्या तरी जातीच्या लमाण समाजाच्या नेत्याविषयी अपशब्द बोलायला लावायचे, कुणाला मनोज दादा जरांगे पाटील यांच्याविषयी काहीतरी बोलायला लावायचं आणि त्यांच्याच बाजूला कुठला तरी नकली माणूस आणून त्याला त्यांच्या त्या ठिकाणी उपोषण बसून त्याला शह द्यायचा. जाती जातीमध्ये भांडण लावायचं काम देवेंद्र फडणवीस नावाच्या नागपूरच्या या व्यक्तीने या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं आहे. आपण सकाळी उठलो आणि मोबाईल जर बघितला, टीव्हीवरच्या बातम्या जर बघितल्या तर ते बातम्या आता नको बघायला नको अशा झाल्या. काही महिला बी त्या ठिकाणी महिला टीव्हीवरती तुम्ही जर बघितलं तर काही पक्षांच्या महिला चांगल्या नेत्यांना शिव्या दिलेल्या बघायला मिळतात. नाही तर तो मुंबईचा आपला किरीट सोमय्या जो ईडीचा दलाल होता तो काहीतरी चाळे करायला रोज आपल्याला दिसतो. आणि या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना दाबण्याचं आणि त्यांना वेठीस धरून हुकुमशाही पद्धतीनं काम करण्याचं काम या ठिकाणी या लोकांनी चालू केलेलं आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला विचारपूर्वक मतदान करायचं. जाती जातीमध्ये भांडण लावून आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल यामध्ये अनेक जण मशगूल झालेले आहेत. आपल्याला वाटत होतं की पुणे, मुंबई, नागपूर आपल्या गल्लीमध्ये जर मृत्यू झाला तर त्याच्या अंत्यविधीला त्याच जातीच्या लोकांनी जायचं.
एखाद्याचा कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमाला दुसऱ्या जातीच्या लोकांनी जायचं नाही, अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी या फडणवीस नावाच्या माणसाने या महाराष्ट्रामध्ये निर्माण केले. म्हणून हे संधी साधू लोक सगळे राजकारणामध्ये आले, तर याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि नकली लोक राजकारणामध्ये आले, तुम्हाला मी सांगतो, ज्यांचा काही संबंधच नाही राजकारणातला, ज्यांना आसरडो सर्कल मधले तुमच्या सुबरावची पांगरी पिंपरी कुठे माहित नाही, खोडस कुठे माहित नाही, मोरपळी कुठे माहित नाही, गोदा काठचे 100 गाव कुठे माहित नाही, ते लोक असले रिक्षे लावून टमटम लावून आणि उगाचच फिरायला लागले, मला मतदान करा, मला मतदान करा. म्हणजे ज्याप्रमाणे व्यवसायामध्ये नकली लोक आले तर त्याप्रमाणे राजकारणामध्ये नकली लोक आले. तर मी नकली लोक यांच्यासाठी म्हणतो की ज्यावेळेस आपण तुम्ही तुमच्या कुठं पाहुणेकडे गेलात, सोलापूरला जा, कोल्हापूरला जा, बार्शीला जा, इकडे तुम्ही औरंगाबादला जा किंवा इकडे कुठेही जा, आपण कुठले राहणार आहे तुम्ही किल्ले धारूरचे, तर तिथं तिथले लोक असं म्हणायचे पूर्वी, बाबा आपण कुठे गेलो की तुमच्या धारूर हे सोन्या चांदीची बाजारपेठ आहे. आणि सोन्या चांदीची बाजारपेठ म्हणून आपल्या धारूरचं नाव लौकिक होतं. जसा तुमच्या किल्ले धारूरला किल्ला आहे, त्याच्यानंतर तुमचं गावाचं कुठलं नाव निघत होतं या धारूरचं, तर सोन्या चांदीची बाजारपेठ म्हणून. काही वर्षापूर्वी नकली लोक या सोन्या सराफी व्यवसायामध्ये आले आणि त्यांनी पितळ आणि तांब टाकून सोनं विकलं. आणि या ठिकाणी जे प्रामाणिकपणे कोमटी समाज आणि सोनार समाजाचे लोक काम करत होते त्यांचे धंदे या ठिकाणी बसले. आणि ह्या नकली लोकांनी सोन्यामध्ये आणि चांदीमध्ये पितळ आणि तांब टाकून ते विकलं. आज धारूर मधलं सोनं घेऊन तुम्ही अंबाजोगाईला जा, बीडला जा, बार्शीला जा, कुठेही जा, आणि तुम्ही जर म्हणलं की दागिना मला मोडायचा तर ते दागिना फेकून देते तुमच्याच गावात का. आम्ही म्हणलं का, तर ते म्हणले ह्याच्यामध्ये 90% पितळ आणि तांब आहे, 10% सोनं आहे. अशा प्रकारची परिस्थिती या धारूर शहरामध्ये कुणी निर्माण केली? काही काळ छोट्या मोठ्या नगर परिषदेच्या राजकारणामध्ये लोक आले, तिथंही बट्ट्याबोळ केला, माणसात माणूस तुला नाही. आणि त्यांचा सरदार ही प्रकाशदादा सोळंके. नगर परिषदेमध्ये मी नगराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीमध्ये काम केलं. तुम्हाला 3 दिवसाला मी 2-2 तास एका गल्लीला पाणी दिलं. कोट्यवधी रुपयाचा निधी या धारूर शहरामध्ये मी नगराध्यक्ष झाल्यावर आणला. हुतात्मा स्मारकाचा या ठिकाणी आपण गार्डन केलं. तुमच्या उदयनगर भागामध्ये सुद्धा अनेक भागामध्ये मी त्यावेळेस सिमेंट रोड आणि नाल्याचे काम केले. नगर परिषदेच्या इमारतीचा निधी आणला, शॉपिंग सेंटरचा निधी आम्ही त्या काळामध्ये आणला, तलाव संवर्धनाचे प्रस्ताव आम्ही त्यावेळेस टाकले. तुमच्या इथे दोन नगरसेवक आहेत, त्यांना विचारा.
परंतु चांगलं काम करणाऱ्यांना जमत नाही म्हणून त्यांनी आम्हाला बाजूला हटवण्याचा प्रयत्न केला. पुंडलिकाची 22 कोटीची योजना पण आपण त्यावेळेस त्याच वेळेस आणली. आणि आता हे आमदार महोदय म्हणतात की मी नवीन प्रशासकीय मान्यता आली, नवीन योजना तयार करणार आहे. सुप्रीम कोर्टा हायकोर्टामध्ये याचिका दाखल केल्या. आरणवाडीपर्यंत काम करते. आता मी गेल्या वर्षी थोडं लक्ष घातलं, त्याच पहिल्या जुन्या गुत्तेदाराला हाताशी धरून ते काम करण्याचा प्रयत्न केला. आरणवाडीपर्यंत आपण पाण्याची टेस्ट दिली, पुन्हा त्या गुत्तेदाराविषयी तक्रारी झाल्या, पुन्हा त्या कामामध्ये बट्ट्याबोळ झालं, पुन्हा ते काम बंद पडलं. म्हणजे आज तुम्हाला जे पाणी प्यायला नाही, आज महिना महिना नळाला पाणी येत नाही, हे कुणामुळे येत नाही याचा विचार तुम्ही केला पाहिजे. नाही तर काय नगर परिषद आहे, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपल्याला देतेत ना महात्मा गांधीच्या कागदाच्या नोटा घ्या, कसे काय आपल्याला कुणालाही मतदान करायचंय. तसंच विधानसभेला बी आता ते आमदार महोदय येणार, 5 वर्षात त्यांनी काही केलं नाही, परंतु त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे कर्मचारी येतील आणि तुम्हाला महात्मा गांधीचे तुकडे देतील आणि दाबा आमचे बटणं म्हणते. पण हे परिस्थिती बदलावं लागेल. आता तुम्हाला विचार करावा लागेल हे मतदान करताना. मतदानामध्ये जेवढी ताकद आहे ती कशातच नाही बंधूंनो. तुम्हाला जागरूक राहावं लागेल की आपल्याला मतदान कुणाला करायचं. आणि नकली लोक आता बॅनरबाजी करून आणि हे असले टमटम फिरून या ठिकाणी फिरायले तर तुमची दिशाभूल करायले. काही लोक म्हणतात आपण ओबीसी ओबीसी एक व्हा, आम्हाला मतदान करा. परंतु मी ओबीसी बांधवाला या ठिकाणी आव्हान करणार आहे की कधी आम्ही जातीवाद केला, कधी कुणाला दुखवलं, कधी कुणाचं वाईट केलं, प्रत्येक वेळेस ज्या बी समाजाचं काही काम असेल तर सगळ्याच्या पुढेच आम्हीच आलेलो होतो. ते समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही काम केलो. आम्ही जर तसं वागत असलं तर आज आमच्यावर सातपुते गुरुजी दिसले नसते, बारकेशराव गवळी दिसले नसते, या ठिकाणचे अनेक कार्यकर्ते ते आमच्याबरोबर दिसले असते का? दिसले नसते. परंतु आपली दिशाभूल करायची आणि कुठलं तरी आमिष दाखवून आपल्याला जवळ जवळ करून या ठिकाणी आपल्याला वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी यांनी केलेलं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मी इतक्या 5वी 7वी मध्ये शाळेमध्ये शिकत होतो, जिल्हा परिषद शाळेमध्ये. तेव्हा मी एकदा बाबा यात्रेला गेलो येरमाळ्याच्या, आणि घरच्यांनी मला 100-150 रुपये दिले होते. आम्ही त्या ठिकाणी गेलो, माझ्यावर 5-6 मित्र होते. पहिल्या सुरू गेलो मी त्या ठिकाणी येरमाळ्याच्या यात्रेमध्ये, तर त्या ठिकाणी एक नोटा विकणारा माणूस समोर स्टॉल लावून बसलेला होता. त्याच्यामध्ये एक 100ची नोट होती, तेव्हा 1000-500च्या नोटा नव्हत्या. 100ची, 10ची, 5ची, 1 रुपयाच्या, 2 रुपयाच्या नोटा होत्या. मी त्यांना विचारलं की कशाचं आहे? म्हणजे मैं नोटा बेचता हूं बोले. अरे मला फार श्रीमंत माणूस आहे, म्हणजे मला रिझर्व्ह बँकेचा माणूस आहे. कितने में एक नोट है? तर ते मला 1 रुपया में एक नोट है, कौन सी भी लो. मग मी म्हणलं अरे 1 रुपयाला नोट आहे तर मग 100चीच घेऊ ना, 10च्या 50च्या 5च्या कशाला घ्यायच्या? म्हणून मी 10 नोटा खरेदी केल्या 100-100 रुपयाच्या, आणि तिथून त्या यात्रेतून आलो, घरी घेऊन आलो नोटा.
आणि दुसऱ्या दिवशी शाळेत गेलो आणि त्या नोटा मी तिथून खिशातून काढायच्या, खाकी पॅन्ट होती, काढायच्या आणि बाजूच्या माझ्या मित्राला दाखवायच्या वर्गातल्या ह्या नोटा. ते म्हणले, अरे मला अर्जुन गायकवाड पैसे लय पैसे. मग मग गल्लीमध्ये आलो, गल्लीमध्ये बी त्या नोटा दाखविल्या बऱ्याच जणाला. आणि त्याच्यामध्ये आमच्या गल्लीतला एक मित्र संजय भालेकर हा फार हुशार होता, आता कैलासवासी तो. तो म्हणला, एक काम करू म्हणला, आपण दोघं जाऊन एक एक छटाक भजे खाऊ म्हणला. आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो, मी आम्हाला हे बिल देईन हॉटेलमधलं, पण त्याने काय बिल दिलं नाही, माझ्याकडे दुसरे पैसे नव्हते. मग मला ती 100च्या नोट आहे ती देऊन टाका मला.